जिया राय दिव्यांग असून अपंगत्वावर मात करत तिने ओपन वॉटर पॅरा स्विमिंग आणि ओपन वॉटर स्विमिंगमध्ये जागतिक विक्रम केला आहे. बाल पुरस्कार विजेती जिया राय हिची कामगिरी बालकांना प्रेरणा देणारी असल्याचे मत महिला व बाल विकास मंत्री ॲडव्होकेट यशोमती ठाकूर यांनी व्यक्त केले. क्रीडा श्रेणीमध्ये प्रधानमंत्री राष्ट्रीय बाल पुरस्काराने सन्मानित जिया राय हिचा सत्कार महिला व बाल विकास मंत्री ॲडव्होकेट यशोमती ठाकूर यांनी केला. पालकमंत्री ठाकूर म्हणाल्या, जियाला ऑटिझम आहे, तरीही ती उत्तम जलतरणपटू बनली आहे. अवघ्या 13 वर्षाच्या जियाने आज हा विश्वविक्रम केला आहे. पालकांनी आपल्या मुलांमध्ये काय कमी आहे हे न पाहता ते काय करू शकतात याकडे लक्ष दिले पाहिजे. जियाच्या या यशात तिच्या पालकांचे योगदान मोठे आहे, त्यामुळे त्यांचाही सत्कार आणि अभिनंदन पालकमंत्री ॲडव्होकेट यशोमती ठाकूर यांनी केला. जियाला भविष्यात जी काही मदत लागेल त्याबाबत शासन म्हणून आम्ही नेहमीच तिच्या पाठीशी असू, असे मंत्री ॲडव्होकेट यशोमती ठाकूर यांनी सांगितले. या सत्कार समारंभास जियाचे वडील मदन राय आणि आई रचना राय उपस्थित होते.
तर जिया एक अतिशय मनाने पक्की असलेली, म्हणजे वैचारिक तिची खूप पकड आहे स्वतःवर, हे तिने सिद्ध केलेलं आहे. आणि ह्या लहान वयामध्ये ऑटिझम असल्यानंतरही तिने रेकॉर्ड्स केलेले आहेत. आणि तुम्ही जर ऐकलं असेल त्यांच्या आईवडिलांचं की तिला शाळेत ज्या वेळेला टाकलं त्यावेळेला ऑब्जेक्शन्स होते, तिला पाणी आवडत होतं म्हणून याची त्यांना लक्षात आलं की ह्या मुलीमध्ये स्ट्रेंथ आहे, ह्या बाळामध्ये स्ट्रेंथ आहे. आणि तिने सामान्य पोरं जी करू नाही शकत त्या सगळ्या गोष्टी तिने आज या ठिकाणी सिद्ध केलेल्या आहेत. सगळे रेकॉर्ड्स तिने तोडलेले आहेत आणि सर्वात मोठा बालशक्ती पुरस्कार आज तिला प्रदान करण्यात आलेला आहे. या बाळाबद्दल काय बोलायचं, म्हणजे शब्द कमी पडतायत आणि मन भरून येत आहे हिच्याशी बोलताना. तर तिला अभिनंदन करून तिला जे काही तिचं टॅलेंट समोर नेण्यासाठी जी काही मदत करायची आहे त्याच्यासाठी आम्ही आहोतच. पण याच्यावरून मुलांनी शिकलं पाहिजे की आपल्यामध्ये एवढी शक्ती असते की आपण काही पण अचीव्ह करू शकतो. पॉझिटिव्हली आपण जर आयुष्याकडे बघितलं तर आपण क्षितिजाच्या पलीकडे जाऊ शकतो. आपण आत्ता बघतोय की डिप्रेशनच्या याच्यामध्ये पोरं काय काय नाही करत, चुकीच्या गोष्टी घेतात. पण एखादी मुलगी, म्हणजे एक मुलगी जिने स्वतःच्या काही फिजिकल त्याच्यामध्ये जी काही कमतरता होती ती तिने ओव्हरकम करून हे रेकॉर्ड्स केलेले आहेत. तर तिचं खूप खूप अभिनंदन आणि आपण सगळ्यांनी तिचा गौरव केलाच पाहिजे, कारण brave child, wow.
Vidarbha news bureau, Amravati.